नाही साहेब, वरती या. काय चाय पाण्याचं बघूया या वरती. तुम्हाला चाय
मायला पब्लिक भरपूरच आहे वाटतं.
साहेब बघूया आपण, चाय तरी प्यानंतर पाणी तरी पिऊन जाऊ.
अहो का मला लाच देताय का काय?
लाज नाही हो, थोडंसं पाणी आहे काळं. या या वरती. साहेब तुम्ही अंधारातच का दिवसभर कार्यक्रम चालू होता.
काय हो, माझी बायको आली मला ओळखून म्हणून मी बघा गॉगल घातला.
गणेश शेलार साहेब कृपा करून मंचावरती यायचं आहे. गणेश शेलार साहेब. साहेब काय झालं?
तुमच्याला परवाना आहे का?
परवाना आहे हो सांगता, परवाना आहे सोबत काय? कुठं आहे तो?
हो, परवाना मला लिगली पाहिजे, लिगली.
यांनी असंच केले परवान्याचं साहेब, सगळं परवाना आहेत ना काढून ठेवल्यात घरात. आता काय सांगू, कुठं आहे परवाना? ऑफिसला म्हणजे समर्थन लाईव्हच्या की आपल्या इकडं इथं आहेत ना?
ऑफिसमध्ये मायला म्हणजे तुमचा लय झोल आहे वाटतं. हा,
अजिबात झोल झालेला नाही, एकदम समर्थ. हे परमिशन हे परफेक्ट आहे.
काय सांगताय?
मग फुकट काय एका परमिशनला 10-10 वेळा गेलेत काय? एकच परमिशन आणायला साहेब 10-10 दिवस गेले.
आईला लाडक्या बहिणी लय झाल्यात वाटतं. काय आता 1500 2100 आले वाटतंय. काय साहेब, मला काय वाटतंय, आईला अजून चार चार लग्न करावी.
का हो पैसे जास्त अकाउंट थोडं गच्च होणार मग.
नाही म्हणजे 2100 2100 म्हणजे कसं नुसतं बसून असं ऐकतं काय
मग ते अकाउंट गच्च एकदम
मग काय? अहो तुम्हाला सांगायचं म्हणजे काय माहितीये का, लय कंटाळा आलाय. अहो माझं मी ट्रेड आता विसरलोय हे लग्न झाल्यापासून. ते असं करायचं का असं करायचं मी विसरून गेलो.
त्याच्यामुळे.
काय झालं माहिती का, काल माझी बायको, काल बायको काय मला म्हणते भांडी घासा.
अरे देवा,
आता भांडी घासा म्हणजे मी म्हणलं मी भांडी घासू?
मग तुम्ही पोलीस ही खाकी दाखवली नाही मग?
अहो कसली तुम्हाला सांगतो, मला म्हणते भांडी घासा भांडी घासा. मी म्हणलो एका चापटीतच खाली पाणी मायला.
पण पैसे आलेले तुम्हाला आठवण नाही काय काय?
अहो त्या पैशाचं जाऊ द्या, मी तिला म्हणतो मला का तू चिल्लर समजत काय? म्हणते भांडी घासा. म्हणलो 15 वर्ष माझ्या लग्नाला झाली. काय बायको माझी आहे का? हा इथे 15 वर्ष माझ्या लग्नाला झाली, 15 वर्ष इथून ऐकत आलो. आता मी म्हणलो तू माझं ऐकायचं
मग तुम्हाला आता कार्यक्रम बंद करायला बायकोनं पाठवलंय की पोलीस स्टेशन बंद पाठवलंय?
नाही. नाही, पोलीस स्टेशन मधून झालोय, जरा बायकोला दम देतो, कारण इथं आता सर्व नवऱ्यांच्याकडून मी तुमच्याबरोबर माझा नंबर घ्या, 9913 कुठं पण उतरा. आता तुम्हाला सांगतोय का, हिनं मला भांडी घासायला सांगितले. मी म्हणलो 15 वर्ष झाले माझ्या लग्नाला, आता 15 वर्ष मी तुझं ऐकत आलो, आता तू माझं ऐकायचं. तिला म्हणलो मी आधी धुणे धुणार मग भांडी घासणार. काय बरोबर आहे
चांगलंच आहे. वॉशिंग पावडर निर्मा.
बघा, भेटतो का काय बायकोला?
सफेद
आपण बायकोला घाबरत नाही हो.
नाही ना?
नाही नाही.
मग हेमा, रेखा, जया आणि पुष्पा सबकी पसंद निर्मा.
निर्वा निर्वा निर्वा.
निर्मा.
तुम्ही आता सर्वांनी व्यवस्थित कार्यक्रम बघायचा आणि नाहीतर इथं सांगाल आपापल्या नवऱ्यानं तरी घरी जाऊन कामं सांगाल, ते चालणार नाही. आणि लाडक्या बहिणीचे पैसे आले त्यातलं जरा आम्हाला पण जरा थोडं थोडं द्या. अहो ते भाऊजी कुठे आहे? भाऊजी कुठे गेले? हो भाऊजी, या फक्त महिलांचे कार्यक्रम घेता, आमच्याकडे घ्या की कधी कधी घेणार?
हा, आता कार्यक्रम चालू होते, तुमची बरोबर घेतो मी.
काय घेता हो?
मी बरोबर घेतो, काय घ्यायचं ते मी बरोबर घेणार.
अहो सगळा गॅसला बायकांच्या नावावर आपलं हे आता तरी तुमचं सांगतो का माझ्या बायकोला लाडक्या बहिणीचे पैसे आले, पण इथं अजून राशन कार्डमध्ये नाव नाही, तरी अजून अशी कमती.
अहो तुम्ही इकडं अधिकारी आहात म्हणून पैसे आले असतील बघा.
नाही हो, मी सांगितलं नाही.
तुम्ही कुठं रेशन कार्ड वगैरे काय जाऊन करून पैसे घेतलात की काय?
नाही, गव्हर्नमेंटची तशी स्कीम आहे, बोलतात की गव्हर्नमेंटमध्ये आपलं हे करायचं. मी म्हटलं मायला बायकोला, बायको गेली फॉर्म भरून आली.
मग माहिती नाही वाटतं गव्हर्नमेंटला तुम्ही पोलीस खात्यात आहेत ते.
अहो कसला पोलीस खात्यामध्ये आहे, इथनं आणली कपडे घातले तुम्हाला दम द्यायसाठी, पैसे मिळतात का बघायसाठी.
असं आहे का? अरे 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 अरे. हो, ते काम करा, आमच्याकडे काय पैसे मिळणार नाही. ते जरा बिरसाहेब काळ्या पाण्याची बाटली तेवढी द्या साहेबांना, जावा. खरे पोलीस असलं असतं तर आम्ही तुमचा मान सन्मान ठेवला असता इकडे, आम्हाला तुम्हाला सगळ्या परवानग्या दाखवल्या असत्या.
साहेब येऊ का? साहेब येऊ का? अरे श्यामा.